यूट्यूब फॅमिली आणि आपल्या सर्व मित्रांना, हे बघा, मी आत्ताच जस्ट म्हैस पिळलो आहे आणि बघा ते तिचं बाळ कसं पित आहे ते तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आजचा आपला ब्लॉग ब्लॉग <coughs> कसा वाटला कमेंट करून सांगा. हे बघा, हे म्हैस आपली गावरान कसं आहे बघा, आपलं लोक कसं आहे, लोक कसा वाटला हा बघा लोक, तुम्ही सर्वजण सांगा कमेंट करून. आणि सकाळी सकाळी हे बघा पाखरं कसं आलेले आहेत, दिसतात का बघा. त्या आंब्याच्या झाडावर बसलेले आहेत, दोन बगळे आहेत बगळे. बघा लुक कसा आहे आपल्याकडचा, कसा वाटला लुक ते पण मला कमेंट करून सांगा सर्वांनी. या पद्धतीमध्ये आपल्याकडे अशी प्रकाराची बाग आहेत आणि हे बघा असे आपले जनावरं आहेत. सध्या वासरू पित आहे, मी आता पिळलो आहे. हे बघा, या प्रकाराचे आपण राहण्याचं ठिकाण आहे. आणि हे बघा, लाईट जरी गेली तरी आपल्याला सौर ऊर्जाचा पण उपलब्ध आहे इथं. आणि या प्रकारे आपलं काही सर्व काही राहणीमान आणि सर्व इथंच आहे. एवढं सकाळी ब्लॉग टाकतं म्हणजे तुमच्यासाठी आपण मेहनत करत आहे, तरी तुम्ही मला सर्वांनी सपोर्ट करावं. जसं तुम्ही आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती जे कमेंट आपलं सपोर्ट केला आहात, तसंच या लाँग व्हिडिओवरती पण तुम्ही भरभरून सपोर्ट करा. आणि मी बघतच आहे, तुम्ही भरपूर मला सपोर्ट करत आहे, तरी मी तुमचा आभारी आहे आणि धन्यवाद सर्वांना. <clears throat> कितना प्यारा प्यारा है समा, कितने ये मेरी है जहां. बघा, आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग बघा आणि जास्तीत जास्त सर्वांनी लाईक कमेंट करा विसरू नका बरं का. हे आपले सकाळी सकाळी सर्वांना सांगणे आहे शेतकरी बंधू आणि सर्व यूट्यूबचे फ्रेंड माझे, सर्वांनीच लाईक कमेंट करा विसरू नका. आणि चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद, शुभ सकाळ सर्वांना. कडक निळा भडक, जय भीम.